हॅलो, नमस्ते. कशा आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आता वाजले सकाळचे पावणे सहा. माझी आंघोळ वगैरे झाली. म्हटलं चला गणपती बाप्पाला पण आंघोळ घालूया. आंघोळ म्हणजे मी त्यांना वल्ल्या कपड्यांना स्वच्छ करून घेते. अगोदर वल्ल्या कपड्यांना पुसून घेते आणि मग नंतर कोरड्या कपड्यांना पुसून घेते. आणि हे माझं रोजचं रुटीन आहे बरं का. म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं. तुम्हाला दाखवायचं म्हणून नाही, तर मी प्रत्येक वर्षी अशीच सेवा करते. दहा दिवस वेगळे वेगळे पदार्थ बनवून मी भोग लावते. माझ्याकडून जेवढं होतं तेवढं मी करते. आता हार घालून घेते आणि हे हार आम्ही आदल्याच दिवशी आणून ठेवत असतो, कारण की सकाळी सकाळी कोणी आणून देत नाही ना, त्याच्यामुळे. आणि ही मोठी मूर्ती दिसतीये ना, तर ह्या मूर्तीला सहा वर्ष झाले. मागच्या वर्षी कलर देऊन आणला होता, तो व्हिडिओ टाकलेला आहे मी मागच्या वर्षी. आणि ही मूर्ती ना सगळ्यांना खूप आवडते. हिचं काही आम्ही विसर्जन केलंच नाही. ही मूर्ती आमच्या घरात आली ना तेव्हापासून आमच्या घरातले सगळे कामं असे व्यवस्थित होत गेले, म्हणून आमचं कोणाचंच मन झालं नाही विसर्जन करायचं. म्हणून आम्ही काय करतो, एक छोटी मूर्ती आणतो आणि तिचं विसर्जन करतो. जे कोणी पाय पडायला येतंय ना, तर त्यांच्या तोंडात एकच शब्द आहे फक्त, की तुमची मूर्ती खूप छान आहे, कुठून आणली आणि पुढच्या वर्षी आम्ही पण अशीच मूर्ती आणू. आम्ही कलर करून आणला ना तर आजूकच रूप खुलून आलं आहे मूर्तीचं. आणि तुम्हाला काय माहिती व्हिडिओत कशी दिसती येते, पण खरंच मूर्ती खूप छान आहे. चला तर मी आवरून घेते. इथं झाडू वगैरे मारून घेतला, फरशी पण साफ करून घेतली आणि आता घेतलीत मी रांगोळी काढायला. आणि प्रसाद पण ठेवून दिला आहे गणपती बाप्पाला. रांगोळी काढल्यावरती तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे मी रांगोळी काढली आहे. सकाळी गडबड असते ना, म्हणून एवढी काही व्यवस्थित काढणं होत नाही. गणपती बाप्पा आले ना तेव्हापासून माझं सकाळचं पूर्ण रुटीन चेंज झालं आहे. आणि इथं गणपती बाप्पाची नजर काढून घेतली आहे, म्हटलं काढूनच घ्या एकदा. आणि हे बघा आजचा भोग आहे, मोतीचूरचे लड्डू असे दिसू लागले आपले गणपती बाप्पा.
आणि आरती वगैरे केली आणि आता घेतला स्वयंपाक करायला. कपडे वगैरे पण झाले, अजून माझ्या फरशा पण तशाच बाकी आहे. म्हणजे फक्त देवाची रूम साफ करून घेतली होती. इथं मसाला काढून घेतला आहे. वाटाण्याची भाजी बनवायची मला, तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर इथं मी कांदा घेतला आहे, एक मोठा कांदा घेतला आहे कट करून आणि एक टॅमॅटो घेतला आहे. तर थोडंसं तेल टाकलं आणि कांदा चांगला असा परतून घेतला आणि आता त्याच्यामध्ये टमाटं टाकून दिलं. टमाटं छान असं गाळा होऊ द्यायचं त्याच्यामध्ये, तोपर्यंत मी लसूण शिलून घेते. आणि लसूण मी एकदाच शिलून ठेवत असते फ्रीजमध्ये, पण संपला आहे माझा लसूण. तर आता इथं आपलं टमाटं छान असं गाळा झालं. बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचे तुकडे हे टाकून दिले आणि याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून देऊया. आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची बरं का अगोदर. आता मसाला काढून घेते आणि थंड होण्यासाठी ठेवते. आता इथं आपला मसाला हा थंड झाला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता दुसरं काहीच टाकायचं नाही आहे, तर फक्त आता आपण याच्यामध्ये पावडर मसाले यूज करणार आहे. आणि हा मसाला वाटत असताना याच्यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही, तर असंच वाटून घ्यायचा आहे हा मसाला. चला तर आता मी मसाला वाटून घेते. हे बघा इथं आपला मसाला तयार झाला आहे. आणि आता याच्यामध्ये पावडर मसाले टाकूया. दोन चमचे लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट आहे बरं का, हे जास्त तिखट नाही आहे. आणि एक चमचा मी बादशाह मसाला यूज केला आहे आणि एक छोटा चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा धनिया पावडर.
हे बघा गॅसवरती खोबरं भाजून मी असं पावडर तयार करून ठेवत असते. हे पण आपल्याला याच्यामध्ये दोन चमचे टाकायचे आहे. फक्त खोबरंच आहे हे, दुसरं काहीच टाकलेलं नाही याच्यामध्ये.
हे पावडर तयार करून ठेवलं ना आपण हे रस्सा भाजीमध्ये किंवा सुक्या भाजीमध्ये पण यूज करू शकतो आणि इतकी छान भाजी लागते. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. मी या दोन वस्तू नेहमी ठेवत असते बरं का, एक शेंगदाण्याचा कूट आणि हे खोबऱ्याचं पावडर भाजलेलं. हे बघा इथं असं आपण फिरून घेतलं आहे. आणि इथं वाटाणे घेतले मी, अडीचशे ग्रॅम वाटाणे आहे. वाटाणे मी अगोदर शिजून वगैरे नाही घेणार आहे, तर डायरेक्ट भाजी करणार आहे तिची आणि भाजीमध्ये शिजून घेणार आहे. आणि हे वाटाणे मला इतके चांगले भेटले ना, तर तेव्हा शिजतात. काही वाटाणे असे राहतात ते लवकर शिजतच नाही. तुमचे वाटाणे तसे असतील तर तुम्ही अगोदर शिजून घ्या. अगोदर तेल टाकलं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकले आणि नंतर एक मीडियम साईजचा बारीक कट करून कांदा टाकला, त्याला छान असं परतून घेतलं आणि आता त्याच्यामध्ये मसाला टाकून दिला आहे. मसाला छान असा परतून घ्यायचा आणि मसाला परतल्यावरती असा मोकळा मोकळा होतो बघा. आणि त्याच्यामध्ये वाटाणे टाकून दिले. वाटाणे थोडेसे परतून घ्यायचे मसाल्यामध्ये. आता याच्यामध्ये गरम पाणी टाकून दिलं आहे आणि या भाजीला आहे ना तर थंड पाणी यूज नाही करायचं, गरम पाणी यूज करायचं. गरम पाणी यूज केल्यामुळे आपल्या भाजीला चव पण चांगली येते आणि वाटाणे पण लवकर शिजून जातील. आता तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची. आणि हे बघा वाटाणे शिजवण्यासाठी मी थोडंसं पाणी जास्तच टाकलं आहे. याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट आणि तरी बघा किती छान आली आहे. आता तुम्हाला जास्त पातळ दिसत असेल पण शिजल्यावरती ना थोडीशी घट्ट दिसते. आता चवीनुसार मीठ. ही भाजी करायला खूप सोपी आहे, जास्त मसाले पण पडत नाही आणि काहीच नाही आणि खायला पण तेवढीच टेस्टी आहे. तुम्ही ही भाजी नक्की एकदा ट्राय करून बघा. चला तर आता चांगली अशी शिजू देऊया. वाटाणे शिजल्यावरती तुम्हाला दाखवते. हे बघा आणि तर्री बघा किती छान आली आहे भाजीला. तरी पण मी कोणत्या पण भाजीला जास्त काही तेल यूज करत नाही आणि गरम पाणी वापरल्यामुळे ना अशी तर्री येते आपल्या भाजीला. आणि वरतून कोथिंबीर आणि बघा भाजी किती घट्ट झाली इथे. आणि वाटाणे दाखवते तुम्हाला, हे बघा किती सॉफ्ट झाले. इथं रेडी झाली आपली वाटाण्याची भाजी. ही तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत आणि भातासोबत पण खूप टेस्टी लागते बरं का. चला तर आता पुढचं काम करते.
एकदा केस वगैरे वरती बांधून घेते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. आपण भेटूया एक छानसे व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.